S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या शिवाजीनगरमध्ये वीस वर्षीय तरुणाचा खून. एकोमागोमाग एक होणाऱ्या खुनांच्या घटनेने नाशिककर भयभीत. सविस्तर वृत्त असे, गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवाजीनगर परिसरात एका वीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नसीम अकबर अली शहा, वय वर्ष वीस, राहणार गुरुद्वारा रोड, म्हशीचा तबेला, सातपूर असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली याबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी प्रेम प्रकरण अथवा मुलीच्या छेडछाडीमधून ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. नसीमचा चुलता यांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हल्ला झाल्यानंतर नसीमला तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान गंगापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. आरोपी सापडणार यात तीळ मात्र शंका नाही, परंतु नाशिकच्या सामान्य नागरिकांमध्ये जी भीती निर्माण झाली आहे त्या भीतीचे रूपांतर धाडसामध्ये कसे होणार हे आता बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून असे गुन्हे घडणार नाही यावर काहीतरी ठोस निर्णय घ्यावा अशी सामान्य नाशिककर मागणी करीत आहे. या घटनेसंदर्भात मृत नसीम शहाचे नातेवाईक यांनी अधिक माहिती दिली.
खातिर जमात शाह नाम है सर, और हमारा भतीजा था नसीम अकबर शाह, और किसी ने उसको मार दिया है शाम को सात बजे आज के दिन, समझ लो ये मंडे सोमवार के दिन शाम को शिवाजी नगर में। तो मुझे पुलिस वाले से आ, सर लोग से यही आ, वो है कि मतलब जो जिसने मारा है उसे जल्द से जल्द आ, पकड़ के हमें इंसाफ दिलाइए, इंसाफ चाहिए।
आपने पुलिस कंप्लेंट किया है क्या?
और हमारे भतीजे सफुल्ला शाह वो कंप्लेन किया है उधर जाके गंगापुर पुलिस चौकी में।
आपको कैसे मालूम चला कि आपके भतीजे के साथ ऐसा ऐसा हुआ है?
आ, हम मैं इधर रहता हूँ अपना सातपुर, उनका फ़ोन आया मुझे, फिर हम शिवाजी नगर जाके आए तो हम एम्बुलेंस में डाल के पुलिस वाले सिविल लेके आए।
हम्म. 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 हम्म.
फिर मुझे ये हादसा तो मालूम पड़ा और सिविल आने के बाद में डॉक्टर साहब से पता चला कि वो ख़त्म हो गया लड़का।
लड़के का नाम क्या है और क्या उम्र है उसकी?
लड़ लड़का लगभग बीस साल के आसपास है और उसका नाम है नसीम शाह.
ओके.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगले. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.